राज्याचे मंत्री नरहरी झिरवळ हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत असले तरी त्यांची माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्यावरील निष्ठा काही कमी झालेली नाही. शरद पवार यांच्याबद्दलचा आदर ते वेळोवेळी बोलून दाखवत असतात. यावेळीही झिरवळ यांनी शरद पवार यांच्याबद्दलचं विधान केलं. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री यांनी पवार कुटुंब पुन्हा एकत्र आलं पाहिजे असं साकडं पांडुरंगाला घातलं. तर तिकडे झिरवळ म्हणाले, दोन्ही पवार एकत्र आले पाहिजे ही पांडुरंगाला विनंती करतो. मी पांडुरंगाच्या शेजारी पवार साहेबांना पाहतो. साहेब निश्चित विचार करतील. राजकारणात त्यांचा वापरही केला गेला. पहाटे शपथ झाली तेव्हा मी दिल्लीला पळून गेल्याची माझ्यावर टीका झाली. बजरंगाच्या छातीत प्रभू राम दिसले होते. माझी छाती फाडली तर शरद पवार साहेबच दिसतील असं सांगताच मी ज्या दिवशी अजितदादांसोबत गेलो त्यानंतर शरद पवार यांच्यासमोर गेलो नाही. कोणत्या तोंडाने मी साहेबांपुढे जाऊ? मी साहेबांना प्रभू रामाच्या जवळचं स्थान देतो. प्रभू रामचंद्र नाव घेऊन मी साहेबांना फसवलं. मला हा निर्णय घ्यायला भाग पाडलं. याचं मूल्यांकन मीच करू शकतो. आता पवार साहेबांकडे जाऊन लोटांगण घालून पाया पडणार. आमच्यासारख्या अनेकांचं अवघड झालं. माझं खातं नवीन आहे पण मी जुना आहे. मला सर्वांच्या आशीर्वादांची गरज आहे असं झिरवळ यांनी म्हटलेलं आहे. तर नरहरी झिरवळ यांच्या प्रतिक्रियेवर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.